आमरण उपोषणाला बसणार आहेत. गेल्या अनेक वर्षापासून धनगर जमातीच्या आरक्षणाचा लढा हा प्रलंबित आहे आणि इथल्या प्रस्थापित राजकीय पक्षांनी, प्रस्थापित राजकीय पुढाऱ्यांनी धनगर जमातीच्या या न्याय हक्काधिकाराच्या मागणीला, धनगर जमातीला तोंडाला पानं पुसलेली आहेत. विधानसभेची निवडणूक तोंडावरती आहे आणि ज्यांना आम्ही राज्याच्या अधिकार पदावरती, मुख्यमंत्री पदावरती, उपमुख्यमंत्री पदावरती बसवलं आणि ज्यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो, आत्ता देतो, मग देतो, न्यायालयातून देतो, शिंदे समितीमधून देतो, अशा प्रकारची भलावण करत, खोटं बोलत गेली 10 वर्ष सत्तेचा राजशेखर हाकला, त्यांना हा शेवटचा निर्वाणीचा इशारा आहे. ह्या माध्यमातून या राज्यातील 2 करोडची मतदारसंख्या असलेला प्रचंड मोठा जात समूह अत्यंत आक्रोशित आणि आक्रंदित असून पंढरपूरच्या दिशेनं महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातील धनगर बांधवांनी या ठिकाणी यायचं आहे आणि आपल्या आरक्षणाचा एल्गार या ठिकाणी आपण पुकारलेला आहे. एक तर आता ह्या सरकारला आम्हाला धनगरांच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी लागेल, नाही तर पाय उतार होऊन परागंदा व्हावं लागेल. आम्ही त्यांच्या राजकीय पक्षाचा समूळ विनाश करू शकतो, एवढी मोठी मतदारसंख्या आमच्यामध्ये आहे. आमची न्याय हक्काची मागणी आहे, ती कुणाच्या विरोधात नाही आहे. सध्या सर्वोच्च न्यायालयातून आलेले काही निकाल आहेत आणि संपूर्ण परिस्थिती अनुकूल आहे. शिंदे समिती गठीत केलेली 9 महिने झालेला आहे आणि सरकारकडे सर्व कागदपत्र असताना सर्व राजकीय पक्षांना, विरोधी पक्षांना, सत्तेतल्या पक्षांना हा संपूर्ण प्रश्न विदित आहे आणि म्हणून तातडीनं या ठिकाणी धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांना आता पंढरपूरच्या दिशेनं आगेकूच करावं आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजीराजांच्या पुतळ्यासमोर जे सुंबरानं मांडलेलं आहे, या सुंबरानं मांडलेल्यामध्ये महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्ष आता बाधित झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि सर्वात मोठी बाधा ही भारतीय जनता पार्टी, शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांना होणार आहे. त्यामुळं सरकारनं सजग व्हावं आणि लवकरात लवकर काही तासामध्ये धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी करून प्राथमिक स्वरूपामध्ये 10 STची सर्टिफिकेट घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांनी पंढरपूरमध्ये यावं, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
आत्ता आपण सांगितलं की सरकार अपयश ठरत आहे, पण त्या सरकारमध्येच भाजपचे पदाधिकारी असतील, सदस्य असतील, यांचे राजीनामे येतील का?
त्यांनी त्या ठिकाणी राजीनामा द्यायची काही आवश्यकता नाही, कारण सर्व पक्षामध्ये इतर जातीचे सगळी लोक असतात. धनगरांची 4-2 माणसं आहेत आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून या आरक्षणाच्या भूमिकेला न्याय देण्यासाठी रात्रंदिवस कष्ट केलेलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्याच काय तर कुठल्याही पक्षातल्या पदाधिकाऱ्यांनी अजिबात राजीनामा द्यायची गरज नाही. उलट त्यांनी तिथंच राहून आपल्या आपल्या पक्षावरती प्रचंड दबाव आणावा आणि धनगरांच्या ST आरक्षणासाठी सर्व पक्षांना अनुकूल करून घ्यावं.
उद्याच्या आंदोलनाला राज्यस्तरीय नेते कोण कोण उपस्थित असणार आहेत तुमचे?
सर्वजण असणार आहेत.
सगळ्या पक्षातले सगळे जण मंडळी असणार आहेत.
नाव प्रमुख?
प्रमुख चेहरे.
गोपीचंद पडळकर साहेब असू शकतात, आदरणीय प्रकाश अण्णा डांगे साहेब असू शकतात, महात्मे साहेब असू शकतात, वडकुते साहेब असू शकतात, सर्व दत्तामामा भरणे साहेब असू शकतात. आम्ही सर्वांना निमंत्रण दिलेले आहे आणि ते काही मंडळी जरी आली नाहीत तरी, कारण आम्ही काही लोकांना जाणीवपूर्वक मुंबईमध्ये थांबण्यास सांगितलेलं आहे. सरकारमध्ये काही निर्णय होत आहेत, सरकारने जर ऐन वेळेस बोलून घेतलं तर त्या ठिकाणी आमची काही मंडळी, आमदार मंडळी, माजी आमदार मंडळी असली पाहिजेत आणि म्हणून हे आम्ही म्हणजे डिव्हिजन ऑफ वर्क असा विषय आहे.
याच पद्धतीने तुमच्या आरक्षणासाठी वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके यांनी उपोषण केलं होतं, पण त्या उपोषणामध्ये फारसा प्रतिसाद मिळाला नसताना पुन्हा एकदा पंढरपूरमध्ये या ठिकाणी उपोषण करून सरकारचं लक्ष वेधून घेत आहे. नेमकं यातून काय साध्य करताय?
वडीगोद्रीचं प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेबांचं जे आंदोलन आहे, त्याचे प्रमुख मुख्य हेच इथं माझ्या शेजारी बसले दीपकराव बोराडे. ते उपोषण हे ओबीसींसाठी होतं. आमचं या ठिकाणचं उपोषण हे अनुसूचित जमातीसाठीचं आहे. त्या उपोषणाचा आणि ह्या उपोषणाचा अर्थार्थी काहीही संबंध नाही.
हाके सर असणार आहेत उद्या?
असू शकतात. आम्ही त्यांना निमंत्रण दिलेलं आहे सन्मानाने आणि त्यांना आम्ही त्या ठिकाणी.